नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका या परीक्षेमध्ये येणारे poshan aahar या विषयावरील महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब कराल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, अंगणवाडीत पोषण सप्ताह दरवर्षी कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? तर आपले ऑप्शन आहे ए जानेवारी, बी सप्टेंबर, सी जुलै, डी नोव्हेंबर. तर उत्तर आहे ऑप्शन बी सप्टेंबर. अंगणवाडीत पोषण सप्ताह सप्टेंबर महिन्यात साजरा केला जातो. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, ICDS अंतर्गत कोणत्या सेवेला सर्वोच्च प्राधान्य दिले जाते? तर ऑप्शन आहे ए कौशल्य प्रशिक्षण, बी बालपोषण व आरोग्य, सी महिला सक्षमीकरण, डी आर्थिक सहाय्य. तर उत्तर आहे ऑप्शन बी बालपोषण व आरोग्य. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, ICDS योजनेची सुरुवात भारतात कधी झाली? तर ऑप्शन आहे ए 1965 साली, बी 1975 साली, सी 1985 साली, डी 1995 साली. तर उत्तर आहे ऑप्शन बी 1975 साली. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, ICDS योजनेत किशोरवयीन मुलींसाठी कोणती योजना अंतर्भूत आहे? तर ऑप्शन आहे ए सुकन्या समृद्धी योजना, बी किशोरी शक्ती योजना, सी बालिका संरक्षण योजना, डी जननी सुरक्षा योजना. तर उत्तर आहे ऑप्शन बी किशोरी शक्ती योजना. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, ICDS अंतर्गत कोणत्या वयोगटातील बालकांना सेवा दिल्या जातात? तर ऑप्शन आहे ए 0 ते 3 वर्षे, बी 3 ते 6 वर्षे, सी 0 ते 6 वर्षे, डी 6 ते 12 वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन सी 0 ते 6 वर्षे. ICDS अंतर्गत 0 ते 6 वर्ष बालकांना सेवा दिल्या जातात.
आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. सुपरवायझर पदासाठी वयोमर्यादा किती आहे? तर ऑप्शन आहे ए 18 ते 35 वर्षे, बी 21 ते 40 वर्षे, सी 25 ते 45 वर्षे, डी 30 ते 50 वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन बी 21 ते 40 वर्षे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. मुख्य सेविकेचा मुख्य कामकाज क्षेत्र कोणता आहे? तर ऑप्शन आहे ए ग्रामीण भाग, बी शहरी भाग, सी उपनगर, डी वरील सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. मुख्य सेविकेचा ग्रामीण भाग, शहरी भाग, उपनगर ही कामकाज क्षेत्र आहेत. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. ICDS योजनेत अंगणवाडी सेविका कोणत्या कामासाठी जबाबदार असते? तर ऑप्शन आहे ए बालकांचे वजन मोजणे, बी पूरक पोषण वाटप, सी आरोग्य तपासणीचे आयोजन, डी वरील सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. सुपरवायझर दर किती महिन्यांनी अंगणवाड्यांचा तपासणी अहवाल तयार करते? तर ऑप्शन आहे ए दर महिन्याला, बी दर 3 महिन्यांनी, सी 6 महिन्यांनी, डी दरवर्षी. तर उत्तर आहे ए दर महिन्याला. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. ICDS अंतर्गत आरोग्य व शिक्षण सेवा कोणाकडून दिल्या जातात? तर ऑप्शन आहे ए आरोग्यसेवक, बी अंगणवाडी सेविका, सी पोषण तज्ज्ञ, डी डॉक्टर. तर उत्तर आहे ऑप्शन बी अंगणवाडी सेविका. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. मिशन इंद्रधनुष योजनेचे उद्दिष्ट काय आहे? तर ऑप्शन आहे ए शिक्षण सुधारणे, बी पोषण सुधारणा, सी बालकांचे लसीकरण, डी महिला रोजगार. तर उत्तर आहे ऑप्शन सी बालकांचे लसीकरण. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. पोषण अभियान अंतर्गत कोणत्या वयोगटातील बालकांना प्राधान्य दिले जाते?
तर ऑप्शन आहे ए 6 ते 12 वर्षे, बी 0 ते 6 वर्षे, सी 12 ते 18 वर्षे, डी वयस्क. तर उत्तर आहे ऑप्शन बी 0 ते 6 वर्षे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13. PMMVY योजनेचे प्रमुख उद्दिष्ट काय आहे? तर ऑप्शन आहे ए महिला सक्षमीकरण, बी गरोदर मातांना आर्थिक सहाय्य, सी बालकांचे शिक्षण, डी आरोग्य तपासणी. तर उत्तर आहे ऑप्शन बी गरोदर मातांना आर्थिक सहाय्य. PMMVY योजनेचे प्रमुख उद्दिष्ट गरोदर मातांना आर्थिक सहाय्य देणे हे आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. ICDS अंतर्गत वजन मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर ऑप्शन आहे ए रक्तदाब उपकरण, बी वजन काटा, सी BMI उपकरण, डी लांबी मोजण्यासाठी पट्टी. तर उत्तर आहे ऑप्शन बी वजन काटा. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. ICDS अंतर्गत कोणते अन्न पूरक पोषणासाठी दिले जाते? तर ऑप्शन आहे ए दुधाचे पॅकेट, बी तयार पॉकेट अन्न, सी डाळ, तांदूळ व कडधान्य, डी वरील सर्व. तर उत्तर आहे वरील सर्व. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ भेटत राहतील.